पोलीस निरीक्षक नंदकुमार कदम तसेच पीएसआय दबंग अधिकारी सूरज मेढे यांचा निरोप समारंभ. नवीन पीआय विलास पुजारी यांचे देखील स्वागत. येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नंदकुमार कदम तसेच पोलीस उपनिरीक्षक दबंग अधिकारी सूरज मेढे यांची बदली झाली असल्याने त्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी हिंदू व मुस्लिम समाजातील सर्वांनी एकत्र येऊन सत्कार केला. यावेळी पोलीस निरीक्षक नंदकुमार कदम यांनी येवला शहरासाठी विविध कार्यक्रम राबवले. नागरिकांना शिस्त लागावी, विद्यार्थी वर्ग असेल, महाविद्यालयात विविध प्रकारचे उपक्रम राबवले आहेत. त्यामुळे कमी कालावधीत नावलौकिक मिळवलेलं होतं. शांतता सुव्यवस्था राखून सण उत्सव साजरे करण्यासाठी नियोजन केलं. पोलीस उपनिरीक्षक दबंग अधिकारी सूरज मेढे यांनी आपल्या खाकीने गुन्हेगारांवर जरब बसवला होता. विविध प्रकारच्या गुन्ह्यात स्वस्त बाहेरील राज्यात जाऊन गुन्हेगारांना शोधून शिक्षा करण्याचे काम चांगल्या प्रकारे केलं. त्यामुळे नागरिक व युवकांमध्ये एक क्रेज निर्माण केली होती. त्यांना सर्वांनी निरोप दिला. यावेळी काहींच्या डोळ्यात अश्रू देखील आले. यावेळी नव्याने हजर होत असलेले पोलीस निरीक्षक श्री विलास पुजारी यांचंही स्वागत हिंदू मुस्लिम बांधवांनी केलं. सदरचा समारंभ कार्यक्रम शहर पोलीस स्टेशन व शांतता समितीतर्फे करण्यात आला. यावेळी शहर पोलीस ठाण्याचा सर्व कर्मचारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक संस्थेचे प्रमुख, समाजसेवक, शांतता समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की खरंच तणावाचं थोडंसं एक संशयास्पद वातावरण, थोडंसं एकमेकांकडे पाहण्याचं एक भाव लोकांमध्ये तयार झाला होता. पहिली मी मिटिंग घेतली, सर्व लोकांना एक परिचय करून स्वतःचा, आणि मी पहिल्यांदाच मला आठवतं की मी काय इथं करणार आहे. माझं पहिलं आणि शेवटचं प्राधान्य हेच राहील माझ्या कर्तव्याचं, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. जर चांगला असेल तर त्याच्या पुढं मी उभा आहे, आणि जर बदमाश असेल तर माझ्या इतका नालायक आणि वाईट पोलीस कोणी नाही. सज्जनाचं रक्षण आणि दुर्जनाचा नाश हे जे पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे, त्या पद्धतीने मी शहरामध्ये काम केलं. माझ्या शहरातला प्रत्येक नागरिक हा कोणत्याही टेन्शनशिवाय शांततेमध्ये झोपेल हा माझा अंतिमता विचार असायचा की नाही, त्याला कोणीतरी कोणी धाक दाखवला आहे आणि त्याला भीती नाही वाटली पाहिजे, तो बिनधास्तपणे पोलिसांकडे तक्रार देण्यासाठी आला पाहिजे. ही माझी भावना होती. ती मी जास्तीत जास्त येवलेकरांमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मी त्या पद्धतीने पोलिसिंग करायचा देखील प्रयत्न केला.
आता त्याच्यामध्ये मी कितपत यशस्वी झालो याचं मूल्यमापन तुम्ही करायचं आहे, मी सांगणार नाही. पण माझा जास्तीत जास्त भाव तोच होता की येवलेकरांना अतिशय शांततामय वातावरणामध्ये त्यांच्या जे काही विकासाच्या सोयीसुविधा आहेत, त्यांचे जे काही बिझनेसेस आहेत, काम आहे, हे ते पार पाडावेत, असं एक भयमुक्त वातावरण त्यांना या ठिकाणी द्यायचं, निर्माण करायचं आणि सामाजिक सलोखा, सामाजिक एकता, सामाजिक शांतता ही सर्व लोकांना एकत्र जो कम्युनिकेशन गॅप तयार झाला होता, तो गॅप मी कमी करून ते समोरासमोर प्रत्येकाला आणून वेगवेगळे कार्यक्रमामध्ये मी स्वतः सहभागी झालो.
लोखंडे साहेब आणि सर्व मान्यवर एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथं आमच्या निरोप समारंभासाठी हजर झाला, त्याबद्दल मी प्रथमतः आपले आभार मानतो. येवल्यामध्ये मी 5 सप्टेंबर 2021 म्हणजे साधारण मला 2 वर्ष 4 महिन्याचा कार्यकाळ झाला. येवल्याबद्दल ज्यावेळेस बदलून आलो नगर जिल्ह्यातून, तर त्यावेळेस सांगितलं होतं बाबा येवला फार सेन्सिटिव्ह आहे, येवल्यामध्ये लॉ अँड ऑर्डरचे इश्यू होत असतात, म्हणजे प्रत्येक अधिकाऱ्याला माहिती अशीच बुवा येवल्याबद्दल होती. पण ज्यावेळेस मी प्रत्यक्षात इथं आलो, आल्यानंतर जे चित्र बघायला भेटलं हे मला पूर्ण महाराष्ट्रात कुठंच बघायला भेटलं. ते म्हणतात ना, I love Yeola हा शहर आहे. येवल्यामध्ये जे सण उत्सव साजरे होतात असे सण उत्सव माझ्या माहितीप्रमाणे रंगपंचमी असो किंवा संक्रांत असो, हे कुठंच साजरे होत नाही. आणि मी 100% प्रयत्न करणार संक्रांतीला मी येवल्यामध्ये येऊन पतंग उडवायचा प्रयत्न करणार. शहर आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, गणपती मिरवणूक असो, राजाभाऊंचं मोठं सहकार्य असतं. राजाभाऊ आपल्याला प्रत्येक मिरवणुकीमध्ये सहकार्य करतात. तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न असला तर इजाजभाई झाले, दादाभाई झाले, हे लोक जे आहे खरे, आता तुम्ही सर्वांच्या भाषणामध्ये मी ऐकलं का सिंगम सिंगम, पण खरे सिंगम तुम्ही लोक आहे. तुम्ही लोक आमचे हात बळकट करतात. नव्याने पोलीस अधिकारी येतो, पोलीस अधिकाऱ्याला त्या गावाबद्दल काहीच माहिती नसते. तुम्ही लोक जे असतात, तुम्ही लोक आम्हाला माहिती देतात, आमच्या हात बळकट करणारे तुम्ही असतात, तुम्ही सत्याच्या बाजूने उभे राहतात. साहेबांनी सांगितलंच, सदरक्षण आहे खलनिग्रह आहे. तर साहेबांनी जे मला जे सहकार्य केलं, मी जे एवढं काही एवढ्यात काम करू शकलो हे फक्त साहेबांच्या कृपेने करू शकलो. कारण की माझे हात जे मोकळे सोडले ते फक्त साहेबांनी सोडले. तू आहे माझ्या, मी आहे तुझ्या पाठीशी, तुला काय करायचं ते कर, पण हे जे गुन्हेगार आहे हे सगळे वेठीस आणले पाहिजे, हे सगळे नमवले पाहिजे, हे साहेबांनी मला सांगितलं होतं. त्यामुळे मी एवढं काम करू शकलो. त्याच्यासाठी साहेबांचं मला मोठं सहकार्य लाभलं. सांगायसारखं भरपूर काही आहे, जास्त काही बोलत नाही. साहेबांना फार उशीर झालेला आहे, तरी तुमचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.